स्वारगेट पोलीस स्टेशन, पुणे शहर. देसी पिस्टलने खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीस केले अटक, दोन अल्पवयीन ताब्यात. दिनांक 4/4/2025 रोजी सायंकाळी स्वारगेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फिर्यादी व स्वारगेट पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नामे सचिन माने याच्यावर देसी पिस्तूल व धारदार शस्त्राने वार करून खुनाचा प्रयत्न केल्याबाबत स्वारगेट पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 93/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 109 प्रमाणे, आर्म ॲक्ट कलम 325, 425 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 37 सह 135 सह क्रिमिनल लॉ अमेंडेड कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. घडलेल्या गुन्ह्याचा गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या तातडीने दाखल गुन्ह्यातील आरोपीस अटक करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्वारगेट पोलीस स्टेशन, युवराज नांद्रे यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्वारगेट पोलीस स्टेशन यांनी स्वारगेट पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची दोन पथके तयार करून आरोपींची माग काढण्यास सुरुवात केली. त्यावेळी एका पथकाने पोलीस अंमलदार विक्रम सावंत यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी BIT hostel चौक, अप्पर इंदिरानगर भागात येथे आहेत. सदर मिळालेल्या बातमी वरिष्ठांनी कळताच त्यांनी तातडीने कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने BIT hostel चौक अप्पर भागात दिनांक 5/4/2025 रोजी सापळा रचून आरोपींना कौशल्यपूर्वक ताब्यात घेतले असता त्यातील प्रमुख आरोपी याने त्याचे नाव प्रकाश उर्फ पक्या तुळशीराम पवार, वय वर्ष 23, राहणार गोसावी वस्ती, देसाईनगर, हडपसर, पुणे असे असल्याचे सांगितले. तसेच त्याच्यासोबत सदर वेळी गुन्ह्यातील सहभागी असलेले दोन अल्पवयीन मुले होते. त्या सर्वांनी मिळून जुन्या भांडणाचा राग मनामध्ये धरून फिर्यादी व त्यांच्या मित्र नामे सचिन माने यास पिस्टल अप्पर करून व धारदार शस्त्राच्या साहाय्याने वार करून खून करण्याचा प्रयत्न केल्याने कबूल केल्याने त्यांचे दाखल गुन्ह्यातील ताब्यातून घेऊन पुढील कायदेशीर कारवाईसाठी स्वारगेट पोलीस स्टेशन आणून गुन्ह्यातील प्रमुख आरोपीस अटक करण्यात आली आहे. तसेच दोन विधी संघर्षित मुलीवर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली होती. दाखल गुन्ह्यातील प्रमुख आरोपीस माननीय न्यायालयाच्या समक्ष हजर केले असता त्यास 3 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली असून सदर मुदतीमध्ये तपास करून आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले एक देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिन, एक जिवंत काडतूस, धारदार शस्त्र व गुन्ह्यातील वापरलेले वाहन जप्त करण्यात आले असून आरोपी गुन्ह्यातील पिस्तूलचा यापूर्वी वापर कुठे केला आहे का, तसेच सदर पिस्तूल त्याने कोठून मिळाले याचा सखोल तपास गुन्ह्याचा तपास अधिकारी पोलीस निरीक्षक, स्वारगेट पोलीस स्टेशन, श्री विकास भारमळ हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे, मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती स्मृतना पाटील, माननीय सहपोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्वारगेट पोलीस स्टेशन, श्री युवराज नांद्रे, पोलीस निरीक्षक श्री विकास भरमळ, सोपिकी संजय भापकर, पोलीस अंमलदार रमाकांत भालेराव, कुंदन शिंदे, दिनेश भांदुर्गे, श्रीधर पाटील, सुधीर इंगळे, शंकर समते, सागर केकान, सतीश कुंभार, विक्रम सावंत, राहुल तांबे, शीतल गायकवाड यांनी केलेले आहे.
Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर.